अध्यक्ष जे पी नड्डा जे बोलले होते की एकच पक्ष राहील पार्टी वन नेशन वन इलेक्शन आणि वन पार्टी या दिशेने आपली आगेकूच चालली की काय असं भीतीदायक चित्र आहे एकूणच हा निकाल जर का, का बारकाईने पाहिला तर आम्ही ज्या काही प्रचारसभा घेतल्या संपूर्ण राज्यभर आम्ही सगळेच फिरलो सुषमा तई आहेत अनिल आहेत आदित्य आहेत संजय आहेत मी स्वतः आहेत हा निकाल म्हणजे लोकांनी महायुतीला मतं का दिली सोयाबीनला भाव मिळत नाही म्हणून दिली का कापसाची खरेदी होत नाही म्हणून दिली का महाराष्ट्रातले उद्योग गुजरातला नेले जात आहेत म्हणून दिले का महिलांची सुरक्षितता वाऱ्यावरती सोडली गेले म्हणून दिली का म्हणजे नेमकं कळत नाही की कोणत्या प्रेमापोटी तर हा शब्द चुकीचा आहे रागापोटी अशी ही लाट जणू काय उसळले हे कळत नाहीये हा निकाल अनाकलनीय आहे आणि याचा माग याच्या मागचं गुपित हे काही दिवसामध्ये तर शोधावं हो लागेल तूर्त मी महाराष्ट्राच्या जनतेला सांगतोय की आपण निराश होऊ नका खचून जाऊ नका काही जण म्हणतात की हा ई एमचा विजय आहे असूही शकतो पण महाराष्ट्राच्या जनतेला हा निकाल मान्य असेल तर मग कोणीच काही बोलण्याची गरज नाही आहे पण जर मान्य नसेल तर त्यांना सांगतो की आम्ही प्राणपणाने महाराष्ट्रासाठी लढत राहू महाराष्ट्राच्या हितासाठी आम्ही लढत राहू कोणी काही म्हटलं तरी महाराष्ट्राच्या जनतेला मी वचन देतो की आम्ही तुमच्या सोबत आहोत लाडकी इम्पॅक्ट जर का असेल तर मग बाकीच्या ज्या काही गोष्टी ह्या उघड उघड दिसत होत आपण सुद्धा रिपोर्टिंग केलेलं आहे मी तेच म्हटलं ना की सोयाबीनला भाव नाहीये कापूस खरेदी होत नाही शेतकऱ्याच्या डोक्यावरती कर्ज चढलेलं आहे बेरोजगारी वाढते आहे महिला असुरक्षित आहेत ह्या अशा अनेक गोष्टी बेकारी वाढते आहे तर लाडकी बहीण पेक्षा ज्या महिला आमच्या सभेला प्रचंड संख्येने येत होत्या समोर प्रश्न होता की घर कसं वाढवायचं चा। चालवायचं चा। कारण महागाई वाढते महागाई वाढते म्हणजे महागाईच्या वाढती महागाईची शाबासकी म्हणून या सरकारला मत दिलं का आणि आता मला एक असं वाटतं प्रामाणिकपणे हा टोमणा नाही की यावेळेला तरी अस्सल भाजपचा कोणतरी मुख्यमंत्री होईल अशी अपेक्षा आहे किंवा अशा आहे महाराष्ट्र विकास आघाडीच आम्ही फार प्रामाणिकपणाने वागलो हे चुकलं की काय असं आम्हाला वाटत दोनशे अठ्ठ्याऐंशी दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी या मोजलेल्या जागा किती आहेत दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी बरोबर आहे पण दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी ह्या जागा किती आहेत आणि अशाच काही जागा या त्यांच्याकडे पण आहेत पण म्हणून मी म्हंटल ना ने ने आशी है की अशी लाट उसळले असं काय नेमकं यांनी काम केले ते तिथे दाखवा ना पण आणखीन एक गोष्ट अशी आहे की ठीक आहे आता ते जिंकलेले तर आहेत त्याच्यामुळे त्याच्यात मला त्यांचं अभिनंदन करण्यामध्ये मला कुठे कदरू पण दाखवायचं नाहीये मी त्यांचं अभिनंदन करतो आणि आता निवडणूक आयोगाने स्थगिती दिलेली लाडकी बहीण ही योजना पूर्ववत चालू करून त्याच्यात एकवीसशे रुपये दर महिना ते द्यायला लागतील शेतकऱ्यांचं कर्जमुक्त ते लवकर करतील आणि जी जी काही त्यांनी आश्वासन दिलेत ती नंतर कोणी बोलू नये की असा जुमला तर निवडणुकीच्या वेळेला करावा लागतो या सगळ्या आश्वासनांची पूर्तता त्यांनी लवकरात लवकर करावी अशी माझी मागणी आहे हाच एक अनाकल्य बदल आणि मला असं वाटतं की करोनाच्या काळामध्ये कुटुंब प्रमुखापर्यंत प्रमाणे माझं ऐकणारा महाराष्ट्र हा माझ्याशी असा वागेल याच्यावरती माझा विश्वास नाहीये कारण मी जे जे सांगत आलो त्याच तळमळीने याही वेळेला मी महाराष्ट्राला मनापासून तळमळीने सांगितलं होतं आणि असा हा माझा महाराष्ट्र हा असा वागेल याच्यावरती माझा विश्वास नाहीये

असं म्हणणं आहे की या निकालातून बाळासाहेबांचे विचारांचे पहिली गोष्ट अशी आहे पहिली गोष्ट आहे की इथेच पहिला मुद्दा असा आहे की अडीच वर्ष होऊन सुद्धा न्यायालयात आम्हाला काही जण म्हणतात की हा ईव्हीएमचा विजय असू शकतो पण महाराष्ट्राच्या जनतेला हा निकाल मान्य असेल तर मग कोणीच काही बोलण्याची गलीकडे जाऊन ही निवडणूक घेतली जाते त्यांना चिन्ह आणि नाव देऊन इथेच तर मोठी गफलत आहे मग शेवटी विश्वास ठेवायचा कोणावर आहे बरं ऐका ऐका एक मिनिट त्यांना म्हणा की आता पहिलं देवेंद्रच्या हाताखाली तुम्हाला काम करावं लागेल तर पहिलं तुमचा बंगला कोणता तो निवडा तुम्हाला म्हणतात नाही अनाकलनीय नाही मी निकाल मान्य नाही म्हणजे अनाकलनीय आणि अनपेक्षित आहे पण लोकसभेचे निकाल मात्र इंडिया आणि महाविकास आघाडीने स्वीकारले होते हो म्हणून हा निकाल जरी अनाकलनीय आणि अनपेक्षित असला तरी नायलाजणी तो मान्य करावाच लागतोय ना आम्ही अमान्य असं मी म्हटलेलं नाहीये की निकाल अनाकल्य आणि अनपेक्षित आहे पण तो निकाल लागलेला आहे आणि इकडेच अनाकल्या आणि अनपेक्षित या शब्दाचा तुम्हाला नेमका अर्थ कळेल की चार महिन्यामध्ये लोकसभेमध्ये लाग लागलेला निकाल एवढा बदलू कसा शकतो असं नेमकं या सरकारने असे कोणते दिवे लावले रोषणाईमध्ये रोषणाई केले त्यातले पैसे तर गेले पण असे कारभार कोणते दिवे लावले महानगरपालिकेची आहे मुंबई तारीख लागले का

की आजचा निकाल हा पूर्णपणे अनपेक्षित आणि अनाकल्य आहे तुम्ही स्वतः माझ्याशी वेळोवेळी बोलत होता सुद्धा रिपोर्टिंग जे होतं ते निकाल अनपेक्षित वाटावा असंच होतं आणि दे राज्यभर शेतकऱ्यांमध्ये असंतोष आहे महिलांमध्ये असुरक्षितची भावना आहे बे बेकार आहेत ते सुद्धा असेच आहेत महागाई वाढते त्या सगळ्या गोष्टी लक्षात घेतल्यानंतर प्र प्रत्यक्ष चित्र दिसत होतं सभांना सुद्धा प्रचंड गर्दी होत होती आणि मला असं वाटतं की आमच्या सभांना प्रचंड गर्दी होत होती लोक ऐकत होते मोदीजींच्या सभेला अरे काय ऐकायचं आम्ही ठरवलंच आहे तुम्हाला निवडून द्यायचं म्हणून खुर्च्या रिकाम्या होत्या लोकांचं मत असो मला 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 असं वाटतं मी बोलू का तुम्ही बोलता नाही मला असं वाटत की आमच्या सभांना प्रचंड गर्दी होत होती आमचं भाषण पूर्णपणे ऐकत होते मोदींच्या आणि अमित शहाना तर नंतर सभा घेण्याची गरज लागली नाही कारण लोक म्हणत होते तुमचं ऐकायची गरजच नाही आम्ही तुम्हाला मत द्यायचं ठरवलंच आहे म्हणून त्यांच्या खुर्च्या रिकाम्या पडलेल्या होत्या लोकांनी एवढं पक्क केलं होतं का की यांच्या सभेला जाण्याची गरजच नाही यांचं सगळंच पटलं आम्हाला रिकाम्या सभांचे व्हिडिओ फोटो सगळे येत होते त्यांचं भाषण चालू असताना लोक सभा सोडून जात होते मग हे लोक अर्धवट भाषण त्यांची ऐकून मत ठरवत होती का हा एक संशोधनाचा विषय आता याच्यामध्ये नेमकं का खरं काय ते आपले सगळ्यांचे सेव्हन्टीन सी फॉर्म हे राज्यभर तपासल्यानंतर कळेल कि त्यान सी फॉर्म मध्ये मतदान किती झाले त्याच्यानंतर टक्केवारी वाढली असेल तर गपलत आहे राखलेल्या जागा यावर तुमची काय प्रतिक्रिया राखलेल्या जागा आम्ही राखलेल्या आहेत हरले जागा ले होती है धारावी तो तो के टेंडर को लेकर आप लोगों ने काफी विरोध किया था लेकिन अब राज्य में इनकी सरकार बनने जा रही है अब धारावी को लेकर आगे क्या कुछ करे पहले पहले धारावी के बारे में यूएस गवर्नमेंट क्या भूमिका लेती है वो देखती पड़ेगी

वाढती महागाईची शाबासकी म्हणून या सरकारला मत दिलं का आणि आता मला एक असं वाटतं प्रामाणिकपणे हा टोमणा नाही की यावेळेला तरी भाजपचा कोणतरी मुख्यमंत्री होईल अशी अपेक्षा आहे किंवा आशा आहे रागापोटी अशी ही लाट जणू काय उसळले हे कळत नाहीये हा निकाल अनाकलनीय आहे आणि याचा माग माक्ष, याच्या मागचं गोपित हे काही दिवसामध्ये तर शोधावं लागेल तूर्त मी महाराष्ट्राच्या जनतेला सांगतोय की आपण निराश होऊ नका खचून जाऊ नका काही जण म्हणतात की हा ईव्ही विजय आहे असूही शकतो पण महाराष्ट्राच्या जनतेला